आपण जसं बोललात की अधिवेशनामध्ये जे जे प्रश्न, जेवढे माढ्याचे प्रश्न मांडले तसेच पंढरपूरचे देखील प्रश्न मांडण्याचं काम केलं. मी महाराष्ट्र विधानसभेचा सदस्य आहे, त्यामुळं महाराष्ट्रातल्या कुठल्याही प्रश्नावरती मला बोलण्याचा अधिकार आहे. माझ्या मतदारसंघात तर नक्कीच मी बोलेल, परंतु पंढरपूरमधल्या देखील कामावरती त्या ठिकाणी बोलण्याचं काम करतो आहे. आपण जसं बोलला, नगरपालिकेच्या माध्यमातून बऱ्याच सहकारी, काल प कालची जी निवडणूक झाली विधानसभेची ती वैयक्तिक त्या ठिकाणी अभिजित पाटील आमदार करावा म्हणून होती, परंतु ज्यांनी मला आमदार करण्यासाठी रात्रीचा दिवस केला, मग ते पंढरपूर शहरातील आमचे करे सहकारी असतील, त्यांना आता नगरसेवक करायचं असेल, ग्रामीण भागातले पंचायत समिती स सदस्य व्हायचं असेल, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, ह्या ज्या ज्या निवडणुकीमध्ये त्यांना नेतृत्व तयार करायचं आहे, त्यांना संधी देण्याची ही निवडणूक आहे आणि त्यांना संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहू. त्या माध्यमातून या पंढरपूर शहर आणि ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या पुढं उभा राहून, त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांना त्या ठिकाणी निवडून आणू आणि उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील तशाच पद्धतीनं काम करून जे विकास कामाला येणारे पैसे नक्की कुठल्या बाजूला डायव्हर्ट होत आहेत, नेमकं काम होत नाही, अशा नागरिकाच्या ज्या आपण बोलल्याप्रमाणे त्या सगळ्यावरती जर आपल्याला काम करायचं असेल तर त्या ठिकाणी नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये नवीन उमेदीचे तरुण निवडून देऊन त्या सर्वांगीण विकास पंढरपूर शहराचा, आज तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरला येणारा निधी वेगळा आहे आणि नगरपालिका म्हणून येणारा वेगळा आहे, नगरोत्सवांमधून येणारा निधी आहे, परंतु आलेला निधीचं योग्य नियोजन होत नाही आणि मग जिथं आवश्यक आहे तिथं त्याचं काम आहे, प्रायोरिटी आहे, तिथं त्याची कामं होत आहेत का याच्यावर काम करण्याची संधी पाहिजे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.